ही आहे लिव्हिंग रूम. बेसिक सगळ्या सोयी इथे आहेत.
आम्ही भारतात असताना कधीच Airbnbमध्ये राहिलो नाही, कारण तिथे जेवणाचा असा काही प्रश्न यायचा नाही. बाहेर आपल्याला सहज आपलं आपण जे खातो ते सगळं मिळतं. इथे आल्यानंतर मात्र इकडच्या कल्चरनुसार <laughs> रोड ट्रिप करायला शिकलो आणि त्यामुळे सहा सहा दिवस, सात सात दिवस बाहेर आपण राहतोय तर खाणार काय, कारण इथे जे मिळतं ते सगळं अमेरिकन फूड मिळतं, तर मग खाणार काय, म्हणून आम्ही किचनची घरं शोधायला लागलो आणि मग हा ऑप्शन आम्हाला खूप बेस्ट वाटला.
हे आहे किचन, छान मोठं आहे आणि यामध्ये सर्व सुविधा आहेत ज्या आपल्या घरामध्ये असतात त्या सगळ्या सुविधा इथे तुम्हाला मिळतील. इथे बघा, कॉफी मशीन, मिक्सर, बेसिक सर्व भांडी आहेत. त्यानंतर microwave, fridge, induction cooktop, dishwasher अशा बेसिक गोष्टी सगळ्या आहेत. मागे मी एक अपार्टमेंटमध्ये कोणकोणत्या सुविधा असतात याचा व्हिडिओ केला होता, तुम्ही बघितला नसाल तर नक्की.